यंत्रमाग कारखान्याच्या प्रवेशद्वारात किरकोळ वादातून कामगाराचा निर्गुण खून शहापूर पोलीस ठाण्यासमोरच आज रात्री यंत्रमाग कारखान्याच्या प्रवेशद्वारात किरकोळ वादातून कामगाराचा निर्गुण खून झाला लोकंडी हत्याऱ्यांनी डोक्यात व तोंडावर सपासप वार झाल्याने संतोष गोपाळ पांडा अडतीस राहणार मूळ ओडिशा सध्या विनायक हायस्कूलसमोर शहापूर याचा जागेवरच मृत्यू झाला तिघे हल्लेखोर ताब्यात घेतले असून दोन ते तीन परप्रांतीय संशयित कामगार पसार झाले असून शहापूर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आज रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कारखान्याच्या प्रवेशद्वारात हा प्रकार घटला घटनास्थळावरून आय जी एम रुग्णालयातून मिळालेल्या अशी माहिती मृत कामगार संतोष पांडा व संशयित हल्लेखोर एकाच यंत्रमाग कारखान्यात काम करतात काही दिवसापासून काम करण्यावरून त्यांच्यात वाद सुरू होता बुधवारी तारीख सत्तावीस रात्री त्यांच्यात झालेल्या वादात पडदा पडल्यानंतर आज पुन्हा वाद उपाळून आला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कारखान्यात सगळे मोठमोठ्याने भांडण करू लागले वाद घालत सगळे कारखान्याच्या बाहेर गेले यावेळी वाद अधिकच चिघळा गेला आणि संशयित कामगारांनी अचानक लोखंडी हात्यावर उचलून संतोष पांडा यांच्या तुडून पडले डोक्यावर तसेच तोंडावर वा सपासप वार करत त्याला रक्त बंबाय केले गंभीर जखमी अवस्थेत इतर कामगारांनी संतोष पांडायला तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल केले परंतु उपचार सुरू होण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला संशयित चार ते पाच परप्रांतीय कामगार हल्ल्यानंतर घटनास्थळावरून बसा झाले हाकेच्या अंतरावर असलेल्या शहापूर पोलीस ठाण्याचे पथक त्यांचा शोध घेत आहेत संतोष पांडा यांनी स्वतःच्या मध्यस्थीने संशयित परप्रांतीय कामगारांना कारखान्यात कामाला घेतले होते मात्र काम चुकारपणामुळे पांडा वारंवार रागावत असत या कारणावरून सुरू झालेल्या वादाला अखेर उग्र व्हायला लागले आणि संशयितांनी धारदार हाताऱ्याने पांडा याचा काटा काढत निर्गुण खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे